कोकण पदवीधर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने बदलापूर पश्चिम बेलवली येथील अनंत भवन या ठिकाणी विशेष मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. पक्षाचे प्रदेश सरचिटणीस आशिष दामले यांनी सदरच्या मेळाव्याचे आयोजन केले होते. यावेळी महायुतीचे उमेदवार निरंजन डावखरे यांची प्रमुख उपस्थिती होती. निरंजन डावखरे यांनी उपस्थित पदवीधर मतदारांना निवडणुकीसंदर्भात मार्गदर्शन केले. आगामी काळात सुशिक्षित बेरोजगारांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी आपण शासनाकडे पाठपुरावा करणार असल्याचे यावेळी निरंजन डावखरे यांनी म्हटले आहे. त्याचप्रमाणे शासकीय सेवेत कंत्राटी भरती न करता सुशिक्षित बेरोजगारांना कायम नोकरीत सामावून घेण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचेही निरंजन डावखरे यांनी सांगितले आहे. कोकण पदवीधर मतदारसंघात महायुतीची मोठी ताकद असल्याने माझा विजय निश्चित असल्याचा विश्वास निरंजन डावखरे यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केला.
खरं तर मी माझ्या भारतीय जनता पार्टी पक्षाचा आणि त्याचबरोबर महायुतीच्या सर्व नेत्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो की मला तिसऱ्यांदा या मतदारसंघामध्ये पुन्हा लढण्याची संधी दिली आणि खरं तर लोकांचा जो विश्वास आहे आणि गेली बारा वर्ष केलेलं काम आहे त्याची खऱ्या अर्थाने ही पोचपावती आहे. या मतदारसंघामध्ये काम करत असताना आपल्याला कल्पना आहे की पाच जिल्ह्यांचा हा मतदारसंघ, प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या डेमोग्राफीमुळे वेगवेगळे प्रश्न हे निश्चितपणे उभे राहत असतात आणि त्यांना सगळ्यांना शासनाच्या माध्यमाने त्याचं सॉल्युशन निघालं पाहिजे याचा एक प्रामाणिक प्रयत्न मी माझ्या माध्यमाने केलेला आहे. आपण जो प्रश्न विचारलात की बेरोजगारीच्या संदर्भातली भूमिका ही शासनाकडे सातत्याने मांडली गेलेली आहे आणि त्याच्यामुळे महारोजगार मेळावा हे शासनाच्या माध्यमाने जे घेतले जातात त्याच्यामधनं बऱ्याचशा मुलांना रोजगार उपलब्ध व्हावा आणि त्याचबरोबर गव्हर्नमेंट डिपार्टमेंटमध्ये जास्तीत जास्त भरती आता शासनाने करावी आणि कॉन्ट्रॅक्च्युअल भरती आता थांबवावी अशी ही मागणी मी शासनाकडे करीत आहे.
तर नोकऱ्या नाही आहेत, मात्र जसं आशिष दामले यांनी आपली मागणी व्यक्त केली की तरुणाईसाठी कुठेतरी कौशल्य विकास केंद्र याची कुठेतरी उभारणी झाली पाहिजे. बदलापुरात तशा प्रकारच्या संधी उपलब्ध आहेत काय या संदर्भात हे करणार?
मी माझ्या विजन डॉक्युमेंटमध्ये मी तसं स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे की इन्क्युबेशन सेंटर्सच्या माध्यमाने ज्यांना ज्यांना स्वतः रोजगार उपलब्ध करून देणार आहे, म्हणजे उद्योजक ज्यांना ज्यांना बनायचं असेल त्यांना केंद्र शासनाच्या माध्यमाने ज्या स्कीम्स आहेत त्याच्या सीड इन्व्हेस्टमेंटसाठी समन्वयकाचं काम हे मी निश्चितपणे करीन. त्याचबरोबर आपल्याला कल्पना आहे की कोकणामध्ये अनेक म्हणजे आपलं आंबा आहे, फणस आहे, याचे प्रोसेसिंग युनिट्सपासून फ्लोरा आणि आपल्याकडे जे फ्लोरिकल्चर आहे याच्या माध्यमाने अनेक उद्योग आपल्याला उपलब्ध करून देता येतील. त्याच्यामुळे निश्चितपणे या इकडे त्या विद्यार्थ्यांना, त्या मुलांना, त्या उद्योजकांना सीड इन्व्हेस्टमेंटपासून त्यांना गायडन्सपर्यंत सगळ्या उपलब्ध करून देण्याचा मानस किंवा संकल्प मी हाती घेतलेला आहे. त्याचबरोबर ज्या मुलांमध्ये कौशल्य आहे त्या मुलांना स्वतःचं कौशल्य विकसित करण्यासाठी या इकडे एक कौशल्य विकासाची स्वतःची एक बिल्डिंग असेल असंही आपल्याला आश्वासन करतो.
सर, शिंदे गटाचे संजय मोरे आणि अ, मनसेचे अभिजित पानसे यांनी माघार घेतल्यानंतर मिळालेला पाठिंबा यामुळे तुमचा विजय अधिक सुकर झाला असं वाटतं का?
आणि आपण या मतदारसंघामध्ये जर बघितलं तर मुळ मुळात कोकण या पदवीधर मतदारसंघामध्ये महायुतीच्या कार्यकर्त्याचं जे जाळं आहे, जी टीमवर्क आहे, म्हणजे भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, त्याचबरोबर शिंदे साहेबांच्या माध्यमाने शिवसेनेचा जो कार्यकर्ता आहे तो, मनसेचा कार्यकर्ता, राष्ट्रवादीचा कार्यकर्ता, त्याचबरोबर या इकडे असलेल्या संस्था या यांची जी ताकद आहे त्याच्यामुळे या मतदारसंघामध्ये निश्चितच विजय हा महायुतीच्याच उमेदवाराचा होईल असा मला विश्वास आहे.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.